चोरीचे सोने विक्रीसाठी आलेल्या चौघांना अटक सोन्यासह एक देशी पिस्टल तीन जिवंत काडतुसे हस्तगत भिवंडी येथून चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी आलेल्या चौघा सराईत गुन्हेगारांना मनमाडच्या महाराज लॉजवर पोलिसांनी छापा मारून शिताफीने अटक केली त्यांच्याकडून चोरलेले पाच तोळे सोने रोख रक्कम एक हजार रुपये एक गावठी कट्टा तीन जिवंत काडतुसे तीन मोबाईल व वा घरफोडीसाठी वापरण्यात येणारी साहित्य ताब्यात घेतली यातील एका चोरट्याने पोलीस आल्याने त्यांना धक्का मारून लॉजच्या बाल्कनीतून उडी मारली असता त्याच्या पायाला गंभीर दुखापत पा झाली असून त्याच्यावर मालेगावच्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारणपणे बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत म्हणजे डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेले माहितीनुसार नाशिकवरनं रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते, ते, ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी चे स्टाफ आणि पोलीस हवालदार स्थानक असे रवाना दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघापैकी ते त्यांना पोलिसांचे पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण त्याने श्रावण पोपट भाले राहत राहणार जनार्दन नगर नांदूरनाग नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती जण होते ते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतलं आणि खाली आल्याने त्यांच्या लक्षात पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन उल्लेशन लावलं दोन पंचा समोर सविस्तर त्यांच्या अंगझडपी सामान्य झडकी घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार अंधेरी आणि असे जे हे दोघ जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत धामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली होती त्या जे सोनं साधारणतः चार बे पॉइंट बेचाळीस म्हणजे पाहुणे पाच किळं सोनं ते अं ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते तर त्यांच्या सामाने झडती घेतली असता त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा तीन जिवंत काढपुसोबत आणि जे मिळून आलेलं पिवळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट सारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे जाते हात्यावर तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपये अशी रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या विरोधात पोलिसांसोबत त्यांची जी झालेली घटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हतर कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अनुवय गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला त्याचा देद बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तत्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आले त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षा करता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाचे पोलीस कस्टडी रिमांड मिळाले आहे तपास चालू आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज नाशिक